नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांनी घेतले डोंबिवलीतील अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन. पहलगाम, जम्मू काश्मीर येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या नागरिकांना दुर्दैवाने आपला जीव गमवावा लागला. त्यांचे पार्थिव डोंबिवलीतील भागशाळा मैदान येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पार्थिवाचे अंतिम दर्शन घेऊन सर्व पीडित कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना आधार दिला. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.